ही आहे अंकुरित नाचणी. नाचणी एक दिवस पाण्यात भिजत घालावी आणि दुसऱ्या दिवशी यातील पाणी काढलं म्हणजे नाचणीला मोड यायला लागतात. एक वाटी नाचणी, अर्धा वाटी गूळ, दोन तीन पेंड खजूर, एक नारळाचा मधला गर, थोडंसं मीठ आणि इलायची पूड. या सर्व पदार्थांचं आपण बनवणार आहोत नाचणीचं पुडिंग. नाचणी थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यावी. नाचणी थोडीशी कडक असते, त्यामुळे ही वाटायला थोडासा वेळ लागतो. यामध्ये पाणी घालून ही आपण छान पेस्ट बनवली आहे आणि ती आपण एका गाळणीतून गाळून घेऊया. कपड्यातून ती छान गाळल्या जात नाही, त्यामुळे मी चाळणी घेतली. चहा गाळण्याची जी मोठी गाळणी असते त्यातून आपल्याला हे छान गाळता येईल. मिक्सरमध्ये ओल्या नारळाचे तुकडे, थोडंसं पेंड खजूर आणि आपण जे आता पाणी गाळलं तेच घालून याची पण बारीक पेस्ट बनवून घ्यावी. हे बारीक केलेलं नारळाची पेस्ट आपण नाचणीच्या पाण्यामध्ये घातली आणि त्यामध्येच गूळ घालून हे मिश्रण एकजीव बनवून घेतलं. छोट्याशा कढईमध्ये तूप तापायला टाकलं आणि त्यातच आपण हे जे मिश्रण तयार केलं आहे ते घातलं आणि हे आता सात आठ मिनटं सारखं हव हलवत राहावं, ढवळत राहावं. यामध्ये थोडंसं चवीपुरतं पाव चमचा मीठ घालायचं आहे. हे मिश्रण शिजल्यानंतर लालसर कलरचं होऊ लागतं आणि आटल्यानंतरसुद्धा हे बरंचसं अशा प्रकारचं लाल दिसतं. या या अवस्थेतसुद्धा आपण ही खीर म्हणून खाऊ शकतो आणि हे खूप छान भन्नाट असं लागतं. यामध्ये घालूया थोडीशी इलायची पूड आणि थोड्या वेळानंतर हे परत थोडंसं आटतं. इतकं हे घट्ट होतं तेव्हा याच्या वड्या तयार होतात किंवा याच्या आपण पुडिंग बनवू शकतो. हे एका वाटीमध्ये मी घातलं आहे आणि यानंतर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं आणि हे असं सेट होऊन जातं. वाटीला आधी तूप लावून घ्यायचं, यामुळे हे पटकन सु निघून येतं. वड्या जर करायच्या असतील तर ट्रेला थोडंसं तुपाचा हात लावून याच्या वड्या थापाव्या. वड्या पण याच्या छान तयार होतात. बघा, असं सुंदर पुडिंग तयार झालं. नाचणीमध्ये कॅल्शियम भरपूर असतं, यामुळे हाडं मजबूत होतात आणि केस, त्वचा छान राहते. अशी नाचणीची खीर किंवा पुडिंग करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.